Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे बारा फेब्रुवारी वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे माघ महिन्यातील पौर्णिमा पौर्णिमा तर माघ महिन्यातील पौर्णिमेला आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी केलेल आपण जी काही सेवा करतो पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करत असतो तर त्या सेवेचं उपायांचं आपल्याला कितीतरी पटीने पुण्य प्राप्त होत असतं. त्यामुळे याला बत्तीस पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. आता बघा, माघ पौर्णिमेला maghi purnima या नावाने देखील ओळखलं जातं. माघ पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जर कुठे गाय दिसली या दिवशी तर आवर्जून गाईला आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. उद्याच्याच दिवशी नाही, मी तर म्हणेन एरवी देखील आपल्याला गाईला काही ना काहीतरी अन्न हे द्यायचंच असतं. फक्त जेव्हा आपल्याला काही अडचण असेल त्यावेळी आपल्याला गाईला खाऊ घालायचं नाही, परंतु रोज आपण चतकोर पोळी तरी गाईला खाऊ घालावी. तसं तर पहिली पोळी गाईला द्यावी, परंतु जर शक्य होत नसेल आपल्याला तर दररोज आता एक पोळी नसल तुम्ही देत तरी थोडं का गा पोळीच नाही, निदान काही ना काहीतरी आपल्याला गाईला खाऊ घालायचं असतं. आता गाईला एक वस्तू आपल्याला उद्याच्या दिवशी जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. यामुळे काय होत असतं बघा, गाय ही माय असते, तिला माईचा आईचा दर्जा दिला गेला आहे. तर बघा, आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य जे दोष आहेत तर ते आपल्याला त्यातून त्यातून आपल्याला मार्ग मिळत असतो. आणि आपल्या मनातील काही वेळा आपण जितकी सेवा मनापासून करू तितक्या तितकी सेवा भगवंतापर्यंत लवकर पोहोचत असते. अगदी तळमळीने केलेली सेवा ही ईश्वरापर्यंत नक्कीच पोहोचते. त्यामुळे आपल्याला आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. आपल्या घरातील जे काही सात पिढ्यांचं दुःख दारिद्र्य असेल, गरिबी असेल तर ते देखील संपून जाईल. असा हा अतिशय प्रभावी एक उपाय जो आहे तर मी तुम्हाला आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, पौर्णिमा ही पौर्णिमा अमावस्या ह्या ज्या तिथी असतात त्या माता लक्ष्मीला समर्पित असतात. उद्या माघ पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू देवांची आणि माता लक्ष्मींची आपल्याला आवर्जून पूजा करायची आहे, सेवा करायची आहे.
purnima ही संपूर्णपणे भगवान विष्णू देवांना समर्पित असते, त्यामुळे घरामध्ये विष्णू सहस्रनाम आपल्याला पठण करायचं आहे. आता ज्यांना विष्णू सहस्रनाम पठण करणं शक्य नाही कारण ते संस्कृतमध्ये असतं, आता ज्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही, तर मग त्यांनी काय करायचं, तर आपल्याला हे आपल्या घरामध्ये यूट्यूबवरती तुम्ही लावू शकता. आपण नुसतं ऐकलं ते शब्द आपल्या कानावरती जर पडले तरीही आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता तयार होते, सकारात्मक वातावरण निर्माण होतं. आपला जो माइंड असतो, आपलं डोकं हे द आपण जेवढे देवांचे मंत्र ऐकू किंवा भजन ऐकू, काही ऐकू, तर त्याने आपलं मन हे शांत होतं, आपला माइंड फ्रेश होतो. नक्की तुम्ही करून बघा. काही मंत्र आपण मनामध्ये पठण करत चला, तुम्हाला पॉझिटिव्ह वाटत जाईल, तुम्हाला एक नवीन ऊर्जा तुमच्या अंगामध्ये संचार करत जाईल. उद्याच्या दिवशी आपल्याला व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे, माता लक्ष्मी मीच्या मंत्राचा जप करायचा आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र पठण करायचं आहे, विष्णू गायत्री मंत्र पठण करायचं आहे, विष्णू चालीसा, या अशा अनेक सेवा ज्या आहेत तर त्या तुम्हाला उद्याच्या दिवशी माता लक्ष्मीला ह्या सेवा खूप म्हणजे खूप प्रिय आहेत, त्यामुळे आपल्याला ह्या सेवा उद्याच्या दिवशी आवर्जून करायच्या आहे. तुमच्याकडे जर मग माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती असेल त्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करा किंवा आपल्या कुलदेवीचा जो टाक असतो, फोटो असतो, तर त्यावरतीही तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून कुंकुमार्चन करा. तुम्हाला सिद्ध पुंजिका स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. शक्य झालं तर दिवसभरामध्ये जमेल तेव्हा करा किंवा सायंकाळच्या वेळी किंवा एकतर सकाळी करण्याचा प्रयत्न करा. उद्याच्या दिवशी सत्यनारायण करायचं आहे. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये, प्रदोष काळ केव्हा चालू होतो तर पाच ते सात या कालावधीमध्ये ह्या सर्व गोष्टी आपण घ आपल्या घरामध्ये केल्या तर बघा जे काही दोष आपल्याला या पवित्र तिथी जवळ येताना आपल्याला जाणवत असतात, घरामध्ये भांडण होणे, कटकट होणे, वादविवाद होतात, घरामध्ये करमत नाही, महिलांमध्ये अनेक प्रकारचे दोष जाणवत असतात, अनेक प्रकारची संकट आपल्यासमोर येत असतात, कोणतंही काम आपलं हे निर्विघ्नपणे पार पडत नाही, त्यामध्ये सतत अडीअडचणी अडथळे येतात, आपल्याला त्यातून मार्ग निघत नाही, दिसत नाही की आपण काय करावं. जे काही कष्ट करतोय, मेहनत करतोय, त्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं फळ मिळत नाही, आपल्या घरामध्ये म्हणावा तसा पैसा येत नाही, तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आणि या सेवा ज्या सांगितल्या आहेत तर त्या देखील आवर्जून करायच्या आहेत. बुधवारी माघ पौर्णिमा आलेली आहे, त्यामुळे बुधवार हा गणपती बाप्पांसाठी समर्पित दिवस मानला जातो, त्यामुळे त्यांची सेवा आपल्याला करायची आहे. भगवान देवाधिदेव महादेवांची सेवा देखील पौर्णिमा, अमावस्या, एकादशी, द्वादशी या दिवशी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना रोज नाही करणं शक्य झालं त्यांनी आता बघा, आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये गाईला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. गाईची उत्पत्ती ही कुठून झालेली आहे तर गाईची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून, ज्याला आपण कामधेनू म्हणत असतो. गाईची सेवा केल्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचा कृपा आशीर्वाद मिळत असतो की आपण केलेला पुण्य पुण्याचं फळ आपल्याला मिळत असतं. प्रत्येकाला शक्य होतं का तेहतीस कोटी देवी देवतांची सेवा करणं? नाही ना, नाही ना होत. मग त्यामुळेच आपल्याला आपल्या धर्मग्रंथामध्ये ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात, सण असतात, या पवित्र तिथींना जर आपण गाईची सेवा केली तर आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते नक्कीच आपल्याला होत असतात. त्यामुळे उद्याचा हा उपाय अजिबात करायला चुकू नका, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दारिद्र्य दूर होतील आणि माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती कृपा होईल. गाईला आपण गोमाता या नावाने देखील बोलत असतो. गाईचं दूध, दही, तूप, त्याचबरोबर गाईच्या शेणापासून बोल बनवलेल्या गोवऱ्या, गो गाईचं गोमूत्र हे किती पवित्र असतं सर्वांनाच आता माहीत देखील आहे. त्या सर्व वस्तू फक्त पंचतत्वामध्ये सामील होत असतात. त्यामुळे गाईची सेवा केल्यामुळे सर्व घरातील करणी बाधा, इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, वाईट दोष, ग्रहदोष, शत्रुदोष व वास्तुदोष, पितृदोष या सर्वातून तुम्हाला नक्कीच सुटका होईल. घरामध्ये येणारा पैसा हा अखंड स्थिर राहील. त्याचबरोबर तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहे, कर्जमुक्ती असेल, दारिद्र्य दूर करणे असेल, त्याचबरोबर एखादी नवीन नोकरी असेल, प्रमोशन असेल, त्या तुमच्या इच्छा सुद्धा नक्कीच पूर्ण होतील असा हा प्रभावी उपाय आहे. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे बघा. तर आपल्याला उद्याच्या दिवशी पहिली एक जी पोळी आहे तर ती पोळी आपल्याला घ्यायची आहे, एक नैवेद्य तयार करायचा आहे. आता हा नैवेद्य कसा तयार करायचा ते आपण बघूया की आपल्याला एखादा आपल्याला एक तांब्याचा लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, एका ताटामध्ये ते ठेवायचं आहे. गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप हे सर्व तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं आहे. हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला गाईजवळ जायचं आहे आणि घरून जात असताना एक नैवेद्य आपल्याला म्हणजे आपण उद्या घरामध्ये जी पहिली चपाती पोळी बनवणार आहोत किंवा तो आता तुम्ही जे काय बनवत असाल ते तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. आणि त्या पोळीवरती आपल्याला हरभऱ्याची डाळ भिजवायची आहे आणि ती डाळ आपल्याला ठेवायची आहे पोळीवरती. आणि त्या डाळीवरती आपल्याला थोडासा गूळ टाकायचा आहे, थोडासा तूप टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला गाईजवळ जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला गाईजवळ गेल्यानंतर गाईच्या आपल्याला पायावरती पाणी टाकायचं आहे, गाईची पूजा करायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. द आपल्याला दिवासोबत नेलेला असेल ताटामध्ये तर ओवाळून घ्यायचं आहे.
तिला तिच्या पाठीवरनं हात फिरवायचा आहे आणि नंतर आपल्याला हा जो नैवेद्य आहे तर हा आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर केळी देखील तुम्ही उद्याच्या दिवशी खाऊ घालता. तुमची जर आर्थिक समस्या असेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून गाईला एक बटाटा जो आहे आलू बटाटा तर तो आवर्जून खाऊ घाला. नक्कीच तुम्हाला काहीतरी याचा स्पर्श याचा अनुभव तुम्हाला काही दिवसा जाणवायला सुरुवात होईल. तुम्ही उपाय करून बघा प्रत्यक्षात, म्हणजे आपल्याला काय होतं त्याचा अनुभव जो आहे तर तो काही दिवसामध्ये यायला सुरुवात होत असते. फक्त कोणताही उपाय करताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचं असतं. सर्व खाऊ घातल्यानंतर आपल्याला आता गाय जर म्हणजे आता ते शेवटी मुकं जनावर आहे तर तुम्हाला गाईला पाच प्रदक्षिणा घाला, सात घाला, अकरा घाला, जेवढ्या घालता येईल तेवढ्या तुमच्या मनाने तुम्हाला घालायचे आहे. पाच घालण्याचा प्रयत्न करा किंवा सात घाला किंवा अकरा घाला. त्यानंतर गाईला तुम्हाला असं तिच्या पाठीवरनं हात फिरवायचा आहे आणि गाईचा जो उंचवटा असतो तर तिथे तुम्हाला हात ठेवायचा आहे. तुमच्या मनातील जी काय कठीणातील कठीण इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे, सांगायची आहे, प्रार्थना करायची आहे. आपण ज्या वेळेला गाईच्या अंगावरून हात फिरवत असतो त्यावेळी आपल्याला मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची. गाईला हा नैवेद्य खाल्ल्यानंतर गाईला थोडंसं पाणी देखील आपल्याला पाजायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर हिरवा चारा उद्याच्या दिवशी गाईला आवर्जून खाऊ घाला, कारण उद्या वार आहे बुधवार आणि बुधवारी आपण जर गाईला हिरव्या वस्तू खाऊ घातल्या तर आपला बुधग्रह हा स्ट्रॉंग होत असतो. त्यामुळे आपल्याला गाईला उद्याच्या दिवशी हिरवा चारा एक पेंडी खाऊ घालायची आहे. तुम्ही नाहीच काही मिळालं तर एक मेथीची जुडी किंवा काही आपण असं देखील खाऊ घालू शकतो. हे तुम्हाला खाऊ घालायचं आहे. उपाय अगदी साधे आणि सोपे आहे, परंतु परिणाम याचे खूप छान आहे. तुम्ही प्रत्यक्षात करून बघा, तुम्हाला काही दिवस असं होणार नाही परत आपल्याला कष्ट तर करायचे आहे, मेहनत तर करायची आहे आणि एकदाच केला आणि ह्या हा उपाय सक्सेस झाला किंवा तुम्हाला त्याचं आज केला आणि उद्या लगेच रिझल्ट मिळाला असं होत नाही. तर आपल्याला काही दिवस एक उपाय करत राहायचा आहे. किमान आता हा उपाय तुम्ही केला तर आता उद्या केला तर तुम्ही पाच गुरुवार करून बघा हाच उपाय, किंवा कोणती अशी तिथी आली तर त्या तिथीला आपल्याला करायचं आहे. ज्या अशा ठराविक तिथी असतात त्या तिथीला आपल्याला काही ना काही उपाय जे आहेत तर ते करत राहायचं असतं. त्यातून आपलं परिस्थिती ही आपोआप सुधारत जाते, सेवेचा आपल्याला आपोआप फायदा होत जातो. कष्ट देखील आपल्याला सोबतच चालू ठेवायचे आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या गाईला खाऊ घालायच्या आहे, कारण आपला शुक्र ग्रह, गुरु ग्रह, बुध ग्रह राहू ग्रह हे जर ग्रह चांगले असले तरच आपली आर्थिक स स्थिती जी असते तर ती चांगली असते. आपले ग्रह जर खराब झाले तर आपल्याला आर्थिक सा संकटाचा, आर्थिक चणचणीचा, अडचणीचा फायदा आपल्याला आर्थिक अडचण जी असते तर ती भोगावी लागत असते. त्यामुळे आपल्याला आपले गुरुग्रह, शुक्रग्रह हे मजबूत करणं, आपल्याला ते चांगले ठेवणं, त्यांची सेवा करणं हे आपल्याला गरजेचं असतं. तर अशा अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने हे जे उपाय आहेत तर ते तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.